नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
चिखली बुद्रुक येथे अण्णा भाऊ साठे सामाजिक सभागृहासाठी नियोजित जागा उपलब्ध करून देण्यात यावी यासाठी पंचायत समिती सदस्या सौ शीतल पांडुरंग वैरागडे यांनी चिखली बुद्रुक गट ग्रामपंचायतला मागणी केली होती, ती आज पूर्ण झाली. चिखली बुद्रुकच्या सरपंच सौ संगीताताई गजानन गावंडे यांनी रितसर ठराव मंजूर करून जागा उपलब्ध करून दिली. आज समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मी समाजाच्या वतीने सौ संगीताताई गावंडे, ग्रामसेवक दशरथ राठोड व तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार व्यक्त करतो. यावेळी उपस्थित मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, पंचायत समिती सदस्या सौ शीतल पांडुरंग वैरागडे, ज्येष्ठ नागरिक वसंतराव वैरागडे, पांडुरंग वैरागडे, बबन डोंगरे, सौ ताई गजानन वैरागडे, सपना विजय पोडकर, सुरेखा सुनील वैरागडे, गोलू खंडारे, अनिल वैरागडे आदी समाज बांधव उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र
अध्यक्ष सांगा ना.
अ, व सर्व समाज बांधवांना जय लहुजी. विषय असा आहे, गेले दीड एक ते दीड वर्षापासून चिखली बुद्रुक येथे चिखली बुद्रुक येथे अण्णा भाऊ साठे सभागृहासाठी पंचायत समिती सदस्य सौ शीतल पांडुरंग वैरागडे यांच्याकडनं पाठपुरावा केला जात होता की चिखली बुद्रुक येथे अण्णा भाऊ साठे सभागृहासाठी नियोजित जागा देण्यात यावी म्हणून. तर येथील सरपंच सौ संगीताताई गावंडे यांनी त्यांच्या निवेदनाची व त्यांच्या पत्राची दखल घेत दोन दिवसा अगोदर चिखली बुद्रुक येथे नियोजित जागा अ, सभागृहासाठी त्यांच्या वतीने अ, व गट ग्रामपंचायत चिखलीच्या वतीने आज या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
चालेल, कॅमेरा बंद बोललाय.
तर त्या अनुषंगाने आज मी सौ संगीताताई गावंडे व चिखली बुद्रुकचे ग्रामसेवक डी डी राठोड साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो व तसेच समाजाच्या वतीने सुद्धा चिखली बुद्रुक गट ग्रामपंचायतचे सरपंचाचे व सचिवाचे तसेच अ, ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचे मी समाजाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.